संकट आपल्या समोर आलेलं आहे, म्हणून शेतामध्ये काम करत असताना झाड माझ्याशी बोलतं हे गाणं छोटंसं लिहिलं आणि ते गाणं मी आपल्यासमोर सादर करणार आहे. की झाडाच्या जवळ जायला लोक तयारच नाही, म्हणजे नाही तिकडे जातील, नाही त्याचं स्टेटस ठेवतील. परंतु जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे आळविती सुस्वरे, कारण हा अभंग मी जगतो महाराज, म्हणून त्या अभंगानं लग्न केलं. अभंगानं लग्न करायला सुद्धा धाडस लागतं. आणि आता नुसतं तुकाराम महाराज असे रेष जरी वळली तरी मला वाटतं माझ्या रक्तातून तुकाराम महाराज निघतील, कारण महाराष्ट्रातली उपाशी पोटी राहून वृक्षदिंडी चालवली मी, महाराष्ट्रातली पहिली. दुःख नाही सांगितलं. त्या दिंडीच्या माध्यमातून मी आतापर्यंत 20 कोटी बिया प्रसाद म्हणून मी भाविकांना भेट दिला. 20 कोटी, आकडा छोटा आहे, माझ्या कष्टातल्या पैशाचा बरं का महाराज. आणि 10 लाख रोप प्रसाद म्हणून दिंडीमध्ये दरवर्षी 10,000, 20,000, 25,000, 2,000. जरा खिसा जड झाला की पंढरीचा रस्ता धरतो. लोक खिसा जड झाला की नाही तिकडे जातील, नाही ती पितील आणि वाजवून येतील आणि निघून जातील. पण उत्तम उरे कीर्ती मागे याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण गाडी कमवली, बंगला कमवला, जमीन कमवली, बँक बॅलन्स कमवला, परंतु ऑक्सिजन जर नसेल ना तर पिढ्या तडपडून तडपडून मरणार आहे. संकट रोज रोज आपल्याकडे यायला लागलेलं आहे, त्याला सामोरे जाण्यासाठी फक्त झाडच आहे. एक झाड लावलं तर करोडो लिटर पाण्याचा साठा ते मुरवण्याचं काम करतंय आणि ते पुरवतं, ऑक्सिजन देतं, फळं देतं, फुलं देतं, औषध देतं. जाताना एकाला जाळण्यासाठी 5 क्विंटल सरपण देतं, मागत तर काहीच नाही. आणि म्हणून एक छोटंसं दोनच ओळीचं गीत आपल्या समोर सादर करणार आहे. वेळ कमी, नाही तर पवाडा घ्यायचा होता आपल्याला, कारण माझ्याकडे दुसरं काही नाही. माय हेड माय प्रॉपर्टी, जिथं उभा तिथं सभा आणि पैसे घ्यायची मुभा. कारण मला अनेक लोक म्हणतात हे तुम्ही चलविता कशावर संसार. मी म्हणलं माझी कारभारीण माझ्यासोबत आहे महाराज. मी मुद्दाम सांगायला तुम्हाला की ते बचत गटाचं तालुक्याचं काम करते, आम्हाला 10-12 हजार रुपये मानधन मिळतंय आणि त्याच्यावर आमचं घर चालतंय. वर्षाला 1.5 लाख रुपये लागतात, लेकराचं शिक्षण, आरोग्य सगळं होतंय. लोकांना करोडो रुपये तरी झोप लागत नाही, मला 5च मिनिटात झोप लागती. संध्याकाळी एक झाडाची कविता लिहिल्याशिवाय, मी झाडाचं स्मरण केल्याशिवाय झोपत नाही आणि 2च मिनिटात झोप लागती. जगायचं असेल निको तर प्रत्येकानं लावा आपल्या हातानं आपल्या परिसरामध्ये रोप, तर लागेल आपल्याला शांत झोप. एवढी विनंती करतो आणि 2 ओळीचं गीत आपल्या समोर सादर करतो. दुःखी होऊन अश्रू ढाळून, दुःखी होऊन अश्रू ढाळून, कहाणी जीवनाची सांगतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया. दुःखी होऊन अश्रू ढाळून, दुःखी होऊन अश्रू ढाळून, गाणे जीवनाचे सांगतया. झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया. जेव्हा नव्हतं मानवास घर, तेव्हा मीच दिला आधार. झाड म्हणाल, जेव्हा नव्हतं मानवास घर, तेव्हा मीच दिला आधार. या भुकेल्या मानवाला दिले फळ खाया सुंदर. ते विसरून कुऱ्हाड घेऊन, ते विसरून कुऱ्हाड घेऊन, मानव नष्ट करतया. झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया. दुःखी होऊन अश्रू ढाळून, दुःखी होऊन अश्रू ढाळून, गाणे जीवनाचे सांगतया. झाड माझ्याशी बोलतया, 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 झाड माझ्याशी बोलतया. आणि माझं अंतःकरणातून झाडावर प्रेम आहे महाराज, कारण आई गेल्यानंतर मला सगळ्यांनी नाकारलं. मला झाडाने कधीच दूर लोटलं नाही. भावकीनं नाकारलं, गणगोतानं नाकारलं, सगळ्यांनी नाकारलं. परंतु मला ज्या ज्यावेळेस भूक लागायची त्यावेळेस मी आंब्याच्या दिवसामध्ये आंबे खायचे आणि ते आंबे खाल्ल्यानंतर की त्याच्या कोया मी जमिनीमध्ये लावायच्या. त्यावेळेस माझं वय 8 वर्षाचं होतं. माझी आई 6व्या वर्षी वारली आणि मग शिक्षण तर नाहीच, आणि म्हणून पशु पक्ष्यांची भाषा शिकून घेतली. वेगवेगळे आवाज काढायला लागलो. जसा आवाज आहे हा.
पक्ष्यांचे आवाज, चिमण्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज. कारण पक्ष्याशी मैत्री केली, पक्ष्यांची सोडून द्या, पण शेतात राहणाऱ्या पक्ष्याशी मैत्री केली, ते कधीच धोका देत नाही, ते माणसाला मोका देते. आणि झाड माणसाला आता झोका खेळायचा म्हणलं तरी झोका नाही ताई. कारण म्हणून मी इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करतच नाही. आणि ही जी लेकरं आहेत, मी आतापर्यंत जवळपास 17,000 विद्यालयाला राज्यातल्या भेटी दिल्या आता. कारण ह्या लेकरं ह्या अंकुरित रोपटे येतं. मागं मी भगवान बाबा विद्यालयाला पांगरीच्या शाळेमध्ये 15 वर्षापूर्वी गेलो होतो, तर ते विद्यार्थी म्हणले, सर तुम्ही तेव्हा सांगितलं होतं ना झाडं लावायचे, आता बघायला या आमच्याकडं. 15-15, 20-20 फुटाचे झाडं झाले. हो, लेकरं ऐकतात आणि म्हणून ऐकतात, म्हणून ऐकतात, म्हणून त्यांच्यासाठी मी काम करतो. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना या प्रसंगी धन्यवाद देतो. आणि ही संकट जर आपल्याला टाळायची असतील, आपल्याला हक्काचं पाणी पाहिजे असेल, कारण मी प्रबोधनात यासाठी बोलायलो, मला पवाडे गाता आले असते, लावण्या गाता आल्या असत्या, गझल गाता आल्या असत्या, हे सगळे प्रकार लिहिलेत मी. अण्णा भाऊंचा समर्थ वारसा चालवतो मी, कारण देशमुख असलो तरी हसमुख आहे. आणि म्हणून मी देणं घेणं हे फक्त माझं झाडासाठी. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला एकच विनंती करणार आहे की सर्वांना मी नम्र विनंती करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये मग ताईने सांगितलं आता थोडं वाढलंय, तुम्ही 2% सांगितलं ना, आता 5 टक्क्यावर आलंय. परंतु हे 5 टक्क्यावरून आपल्याला 33 टक्क्यावर जायचं असेल तर प्रत्येकानं वाढदिवसामध्ये, लग्नामध्ये, महाराज मी माझ्या लग्नात 11,000 रुपये दिले, जेवायला नाही, जेवायला नाही, काही गरज पडत नाही. आणि म्हणून ह्या रोपाचा आपण वारसा चालवावा एवढी सर्वांना हात जोडून विनंती करून तुम्हाला नतमस्तक होऊन मी विनंती करतो. आणि म्हणून तुम्ही ऐकून घेतलं, माझं छोटं मोठं बोलणं काही कमी जास्त बोलताना झालं असेल तर मला विशाल अंतकरणानं माफ करावं. धन्यवाद. मला समितीनंही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. खरं तर मी खालचा आजचा सत्कार मूर्ती, खरं मी पुरस्काराला पात्र आहे का मला माहीत नाही, परंतु अतिशय मी छोटा आहे आणि मंदिराच्या पायाभरणीचा एक गोटा आहे आणि समुद्राचा भरलेला पाण्याचा लोटा आहे आणि या बहुजनांचा एक छोटासा बेटा आहे. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
हॅलो.